आर्थिक व्यवहारातून जुळे सोलापुरात एका तरुणाचा निर्घृण खून झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये नऊ जणांवर गुन्हा दाखल झाला आहे.
प्रसाद लोंढे, बाळू काळे, सागर कदम, केदार गुमटे, मनोज सुरेराव, अजिंक्य शाबादे, प्रकाश शिंदे, जॉकी थोरात, विनायक जाधव व त्यांचे साथीदार हे खासगी चारचाकी वाहनांनी इंडियन मॉडेल इंटरनॅशनल स्कूलच्या पाठीमागे रेणुका नगर येथील मोकळ्या मैदानात अथर्व जाधवचा शोध काढत दाखल झाले. त्या सर्वांनी मिळून त्यांच्याकडील असलेल्या काठ्या, लोखंडी रॉड व कोयत्याने अथर्वला जबर मारहाण केली. यात अथर्व गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. रात्री त्यास मृत घोषित करण्यात आले. अथर्वसह त्याचे इतर मित्र प्रदीप मंगळवेढेकर, शिवकुमार तंबाखे, राहुल साठे, समर्थ माटे यांनाही मारहाण करण्यात आली आहे. घटनेची माहिती कळताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गवारी माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादाराव गायकवाड दोरगे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दिनेश प्रकाश जाधवांच्या फिर्यादीवरून प्रसाद लोंढे, बाळू काळे, सागर कदम, केदार गुमटे, मनोज सुरेराव, अजिंक्य शाबादे, प्रकाश शिंदे, जॉकी थोरात, विनायक जाधव यांच्यासह इतर साथीदारांवर खुनाचा तसेच विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड करीत आहेत.